त्यांनी शक्तीप्रदर्शन अवश्य करावं, परंतु शक्तीप्रदर्शन हे कार्यकर्त्यांचं असतं. विनायक राऊत ज्यावेळेला गणपतीला येतात त्याला फक्त कार्यकर्त्यांच्या घरी जातात, सर्वसामान्य गोरगरिबांच्या घरी जात नाही, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे ती संघटना त्यांनी राखली, परंतु ती संघटना म्हणजे जनता नाही, जनतेची कामं करायला लागतात, त्याच्यासाठी निधी आणायला लागतो. त्याच्यामुळे नुसतंच येऊन कार्यकर्त्याला भेटणं आणि एकतर संघटना शाबूत ठेवण्यामध्ये माझासुद्धा मोठा वाटा होता, परंतु आपण काय असं कोणाला म्हटलं नाही तुम्ही इथं या तिथं जा, जिथं आहे तिथं जनता आपल्याबरोबर आहे. कामं तर सगळी मी दिलेली आहेत माझ्या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये देताना पालकमंत्र्यांनी दिलेली आहेत, राणेसाहेबांनी दिलेली आहेत. तिथं जर लोकं आमच्यावर राहणार, कारण आम्ही कामं केलेली आहेत, त्यांनी काहीच कामं केलेली नाही आणि त्यांना पुढे सुद्धा स्कोप काहीच नाही, कारण ज्यावेळेला सत्ता होती युतीची त्यावेळेला सुद्धा त्यांना मंत्री केलं नाही, त्यांना एक कुठलं तरी पक्षाचं पद दिलं तिथं संसदेमध्ये, ह्याच्या पलीकडे त्यांना काय नाही दिलं. याचा अर्थ काय आहे, पुढच्या काळात सुद्धा कधी ते मंत्री होऊ शकणार नाही आणि आपला जो मंत्रिपदाचा मान आहे जिल्ह्याचा तो मिळाला पाहिजे, तर त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे.
त्यांच्या मुलावरही आरोप होतोय की ते रेडी मायनिंग मध्ये दर महिन्याला हप्ता घेतात अशी आरोप होतोय विनायक राऊतांच्या मुलावर.
नाही, माझं असं आहे की मी कोणावरही व्यक्तिगत कधी बोलत नाही.
यावर काय?
आमचे व्यक्तिगत संबंध माझे राऊतांशी सुद्धा आहे, कारण आम्ही अनेक वेळा एकत्र काम केलेलं आहे. आज ते हरणाऱ्या उमेदवाराला आपण कशाला दोष